नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे 10 फेब्रुवारी 2024चे लाल कांदा बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1250 ते 1337 रुपये, सरासरी भाव होता 1050 ते 1150 रुपये, कमीत कमी भाव होता 400 ते 1000 रुपये, गोल्टा आणि गोल्टी 450 ते 687 रुपये आणि येथील आजची लाल कांद्याची आवक होती 223 नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार वणी येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1400 ते 1735 रुपये, सरासरी भाव होता 1200 ते 1301 रुपये, कमीत कमी भाव होता 900 ते 1100 रुपये आणि गोल्टा आणि गोल्टी होती 400 ते 951 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 281 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1200 ते 1599 रुपये, सरासरी भाव होता 1000 ते 1100 रुपये आणि कमीत कमी भाव होता 400 ते 900 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 9000 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1150 ते 1260 रुपये, सरासरी भाव होता 900 ते 1000 रुपये आणि कमीत कमी भाव होता 200 ते 800 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 154 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1100 ते 1196 रुपये, सरासरी भाव होता 975 ते 1090 रुपये आणि कमीत कमी भाव होता 500 ते 800 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 553 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1150 ते 1226 रुपये, सरासरी भाव होता 1000 ते 1100 रुपये आणि कमीत कमी भाव होता 400 ते 900 रुपये व येथील लाल कांद्याची आवक होती 510 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.